Maratha andolak पोलिसांच्या ताब्यात. यावेळेस एक महत्त्वाची बातमी, मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी आले होते आंदोलक आणि यावेळेस जमलेल्या मराठा आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आंदोलकांनी मुख्यमंत्र्यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी हे आंदोलक आले होते. मुख्यमंत्र्यांना मराठा आरक्षणाचा जाब विचारण्यासाठी भेट घेण्याची मराठा आंदोलकांनी मागणी भेट मागितली होती, वेळ मागितली होती. मुख्यमंत्र्यांच्या आगमनापूर्वीच मराठा आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतल्यानं मराठा आंदोलक आणखीन संतप्त झालेले आहेत. भूषण आहिरे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेलेले आहेत. भूषण, नेमकं काय घडलं? मराठा आंदोलकांनी काही प्रतिक्रिया दिली आहे का?
नक्कीच maratha andolak हे मुख्यमंत्री थोड्या वेळातच धुळ्याच्या साक्रीमध्ये पोहोचणार आहेत सभेसाठी आणि या सभेपूर्वी मुख्यमंत्री गोंदूर विमानतळावर उतरणार आणि त्या ठिकाणी maratha andolak त्यांची भेट घेण्यासाठी त्यांनी विनंती घेतलेली केलेली होती आणि त्या ठिकाणी त्यांच्या त्यांची विनंती ही पोलीस प्रशासनातर्फे नाकारण्यात आलेली आहे. आणि maratha andolak हे मराठा समाजाचं जे आरक्षण आहे त्या संदर्भात जाब विचारण्यासाठी हे आंदोलक जमलेले होते आणि मुख्यमंत्र्यांना भेटून या संदर्भात ते विचारणा करणार होते, परंतु पोलीस प्रशासनातर्फे त्यांना यापूर्वी ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यामुळे मराठा आंदोलकांनी संतप्त होऊन मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी केली आहे.
बिलकुल, धन्यवाद भूषण आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. मुख्यमंत्र्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी यावेळेस मराठा आंदोलकांनी दिलेल्या आहेत. मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी म्हणून हे सगळे आंदोलक आग्रही होते, परंतु पोलिसांनी तत्पूर्वीच मुख्यमंत्री येण्यापूर्वीच या सगळ्या आंदोलकांना इथून ताब्यात घेतलेलं आहे.
कारवाई केली आहे. या कारवाईत आम्ही.